नमस्ते, Educraft Classes मध्ये तुम्हा सर्व दर्शकांचे मी हार्दिक स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये English Grammar पाहणार आहोत. त्यामध्ये टेन्स मध्ये पहिला टाईप आहे Past tense, तो आपण इथे डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्याचे सब टाइप्स आपण इथे पाहणार आहोत. जेव्हा तुम्ही इंग्लिश बोलता तेव्हा तुम्हाला समजत नाही, काही वेळेला कळत नाही की आपण कोणत्या काळातील वाक्य बोलतो आहे, किंवा तुमच्या कोणत्याही स्पर्धा परीक्षा असू द्या किंवा स्कूल एक्झाम्स असू द्या, तुम्हाला हे प्रश्न काळावरती किंवा टेन्सवरती हमखास शंभर टक्के गॅरंटेड तुम्हाला इथे प्रश्न विचारले जातात. त्यामुळे इथे आपण नेमकं चुकतो. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण चार्ट नुसार आपण व्यवस्थित तुम्हाला आखणी करून मी इथे तिथे तक्ता बनवलेला आहे, तो तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक व्हिडिओ पहा आणि शेवटपर्यंत पहा. आता पहिल्यांदा Past tense मध्ये पहिला प्रकार आहे simple past tense. Simple past tense म्हणजे साधा भूतकाळ. त्याचं फॉर्म्युला किंवा रूल आहे किंवा सूत्र आहे, काय आहे? सब्जेक्ट प्लस सब्जेक्ट, ह्या सब्जेक्ट पहिला असतो आणि व्ही टू. आता व्ही टू म्हणजे व्हर्बचा सेकंड फॉर्म म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप, असा ह्या व्ही टू चा अर्थ होतो, व्ही टू. आता त्यानंतर इथे आपण सेंटेन्स घेतलेला आहे, एक्झाम्पल घेतलेला आहे, I watched a movie. आता पहिल्यांदा आय म्हणजे सब्जेक्ट आहे, सब्जेक्ट कर्ता, कर्ता हे पहिल्यांदा येतो, त्याच्यानंतर क्रियापदाचं दुसरं रूप, इथे सूत्रामध्ये आपण इथे सेंटेन्स घालणार आहोत. तर इथे सेंटेन्स मध्ये क्रियापदाचे दुसरं रूप आहे वॉच म्हणजे पाहणे, वॉचचा पहिला फॉर्म आहे, क्रियापदाचा पहिला वॉच, वॉचड आणि वॉचड अशा पद्धतीने हे तीन रूपे आहेत क्रियापदाची, वॉच या क्रियापदाची. तर I watched a movie. आता इथे व्ही टू म्हणजे ईडी प्रत्यय आलेला आहे, वॉचड हा व्ही टू म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप आलेले आहे आणि पहिल्यांदा कर्ता आहे, कर्ता क्रियापदाचे दुसरे रूप आणि आहे तसे वाक्य आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत. I watched a movie म्हणजे मी चित्रपट पाहिला, हा साधा भूतकाळ झालेला आहे. दुसरा आहे कंटिन्युअस Past tense म्हणजे काय, चालू किंवा अपूर्ण भूतकाळ. चालू किंवा अपूर्ण भूतकाळ, त्याचं फॉर्म्युला किंवा रूल आहे वॉज किंवा वेअर, वॉज किंवा वेअर म्हणजे होता, होती, होते, प्लस अधिक काय आहे व्ही वन. व्ही वन म्हणजे व्हर्बचा पहिला फॉर्म. आता प्रत्येक ठिकाणी आपल्याला V one, V two, V three आपल्याला इथे क्रियापदाची रूपे आपल्याला पाठ करून घ्यायला लागणार आहेत. म्हणजे तुम्हाला व्हर्बचे फॉर्म फर्स्ट, सेकंड, थर्ड असे फॉर्म मध्ये आपण प्रत्येक क्रियापद इथे पाठ करून घ्यायला पाहिजे किंवा प्रॅक्टिस करायला पाहिजे, तरच तुम्हाला इथे वाक्याचा अर्थ, सेंटेन्सचा अर्थ समजणार आहे. तर वॉज किंवा वेअर प्लस व्ही वन म्हणजे क्रियापदाचे पहिले रूप, व्हर्बचा first form plus I N G, I N G हे पुढे प्रत्यय येणार आहे. त्याचा वाक्यामध्ये, सूत्रामध्ये वाक्य तयार करूया. आय म्हणजे सब्जेक्ट, कर्ता आहे, वॉज इथे सूत्रामधला वॉज इथे आलेला आहे, अंडरलाईन करते. आता दुसरा आहे वॉचिंग म्हणजे वॉच, वॉच आहे, वॉचचा व्ही वन म्हणजे वॉच काय आहे, क्रियापदाचं पहिलं रूप आहे हे वॉच.
इथे वॉच, व्ही वन वॉच आणि त्याच्यामध्ये I N G जोडायचं आहे. I N G इथे आपण झिगझॅग लाईनने आपण I N G दर्शवूया इथे आणि V one underline watching, I N G, वॉचला I N G जोडलेला आहे, त्याच्यामुळे I N G watching हे हा वर्ड तयार होतो, हे क्रियापद तयार होतो. A movie, I was watching a movie, मी चित्रपट पाहत होतो असा या वाक्याचा अर्थ होतो. आता इथे थर्ड थर्ड टाईप आहे परफेक्ट पास्ट टेन्स, म्हणजे काय? पूर्ण भूतकाळ. परफेक्ट म्हणजे पूर्ण. तर आता हे सूत्र काय आहे? हॅड प्लस, हॅड म्हणजे केले होते, होता, होते. आता हे हॅड प्लस व्ही थ्री, इथे परत व्ही थ्री आलेला आहे म्हणजे वर्बचा थर्ड फॉर्म आलेला आहे, क्रियापदाचे तिसरे रूप आहे. क्रियापदाचे तिसरे रूप आपण ह्या परफेक्ट पास्ट टेन्स मध्ये घालणार आहोत. पहिल्यांदा हॅडच्या अगोदर सब्जेक्ट असतो, तो कॉमन आहे, प्रत्येक फॉर्म्युलामध्ये पहिल्यांदा कर्ता हा कंपल्सरी कंपल्सरी येतोच, त्याच्यामुळे हा कर्ता इथे मी लिहिलेला नाही पण इथे आपण समजूया कर्ता पहिला असतो, सब्जेक्ट असतो, subject plus had plus V three. आता इथे सब्जेक्ट पहिल्यांदा आहे आहे तो आय हा कर्ता आहे किंवा सब्जेक्ट आहे. I had, इथे हॅड आलेला आहे. तसेच पुढे वॉचड, आता क्रियापदाचे तिसरे रूप watch, watched, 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 watch, watched, watched अशा पद्धतीने आपण क्रियापदाची तीन रूपे आहेत. कोणत्या? वॉच या क्रियापदाची. तर I had watched a movie, इथे क्रियापदाचे तिसरे रूप आलेले आहे. आता मी चित्रपट पाहिला होता अशा या सेंटेन्सचा चौथा प्रकार आहे परफेक्ट कंटिन्युअस पास्ट टेन्स, म्हणजे चालू पूर्ण भूतकाळ. त्यातील सूत्र आहे सब्जेक्ट आहे, पहिल्यांदा सब्जेक्ट येतो, पहिल्या नंतर had been, had been plus V one, V one म्हणजे क्रियापदाचे पहिले रूप किंवा वर्बचा first form plus I N G हे सूत्र आहे. हे सूत्र फक्त लक्षात ठेवायचे आहेत आपल्याला. आणि जेव्हा ह्या सूत्रातील शब्द तुम्हाला इथे सेंटेन्स मध्ये येतील ना तेव्हा तुम्हाला इथे समजेल की कोणत्या कोणत्या काळातील कोणतं कोणत्या टाय सब टाइप्स मधील हे वाक्य आहे ते. तर आता सेंटेन्स आहे I had been watching a movie. आता इथे आय हा पहिल्यांदा सब्जेक्ट येईल, हॅड बीन, हॅड बीन आलेला आहे म्हटल्यावर आपल्याला लगेच लक्षात यायला पाहिजे परफेक्ट कंटिन्युअस पास्ट टेन्स आहे म्हणून. त्याच्यानंतर वॉचिंग, आता व्ही वन म्हणजे क्रियापदाचे पहिले रूप आहे वॉच. आता व्ही वन इथे अंडरलाईन केलेले आहे आणि प्लस I N G, त्याला पहिल्या रूपाला काय क्रियापदाच्या पहिल्या रूपाला I N G प्रत्यय जोडायचा आहे म्हणून आपण झिगझॅगद्वारे दाखवूया. इथे I N G जोडलेला आहे. झाला हे क्रियापद कोणतं झालं? Watching a movie. I had been watching a movie म्हणजे मी चित्रपट पाहत होतो. काय आहे या सेंटेन्सचा अर्थ आहे मी चित्रपट पाहत होतो. अशा पद्धतीने हे सर्व टाइप्स आपण सूत्राद्वारे इथे पाहिलेले आहेत. जेव्हा सूत्र तुम्ही पाठ कराल ना तेव्हा तुम्हाला सेंटेन्स ओळखता येतील की कोणत्या टेन्स मधलं हे सब टाइप्स मधील हे वाक्य आहे ते. आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे सांगा. Thank you.